एकदाच करा आणि नऊ दिवस खा. मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत असे साबुदाणा पिठाचे लाडू. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथं मी मोठे चार चमचे घरी कडवलेलं तूप घेतलेलं आहे. आपलं साजूक तूप असतं ना ते घ्यायचं, मोठे चार चमचे बस होतं. आणि त्यानंतर एक वाटी साबुदाण्याचं पीठ घ्यायचं. आता साबुदाण्याचं पीठ घरच्या घरी करायचं जर असेल ना तर ते कसं करायचं सांगते. साबुदाणा घ्यायचा, तो हलकासा भाजून घ्यायचा आणि फार लालसर करायचा नाही किंवा अगदी कच्चा ठेवायचा नाही. लाहीसारखा फुललेला दिसायला लागला की नाही की तो गार करत ठेवायचा आणि मिक्सरवरती दळून घ्यायचा आणि त्यानंतर तो एकदा चाळून घ्यायचा. म्हणजे अगदी छान मऊसूत मैद्या मैद्यासारखं मऊ असं साबुदाण्याचं पीठ तयार होतं. तर आता हे साबुदाण्याचं पीठ आपण अलगद छान बारीक गॅसवरती भाजून घेऊयात. आता ही माझी स्टीलची कढई आहे आणि स्टीलची कढई तापते लवकर, त्यामुळं मला एकसारखं हलवत राहावंसं लाग राहावं लागतं. तुम्ही लोखंडाची वापरणार असाल ना किंवा कुठलीही वापरणार असाल तर जरा जास्ती वेळ राखून ठेवा बरं का. आता हे जे लाडू आहेत ना ते एकदा केले की नाही की आठ ते दहा दिवस आरामात टिकतात. नवरात्र आहे, घरी सवाष्ण बोलवायची, मैत्रिणी फराळाला बोलवायच्यात किंवा कुठंही प्रसाद म्हणून द्यायचेत तर हे लाडू अतिशय उत्तम पर्याय. हे बघा, आता तुम्ही बघू शकता पीठ आपलं छानसं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला एक छोटीशी विनंती, मला छान छान आपली भोंडल्याची हादग्याची गाणी येतात. जर का तुम्हाला ही गाणी हवी असतील ना तर एक कमेंट करा, म्हणजे मग मी गाण्याचा एक व्हिडिओ पोस्ट करेन. फेसबुकवरती खूप रिक्वायरमेंट आहे, बघूया यूट्यूबर्सचं काय म्हणणं आहे. तर आता इथं हे पीठ भाजून घेतल्यानंतर गार करत ठेवलं, पण पूर्ण गार नाही होऊन दिलं, कोमट झालं. आणि कोमट झालं म्हणजे हाताला झेपेल एवढं कोमट झालं की नाही, बोटं भाजणार नाहीत असं झालं की त्याच्यामध्ये पाऊण वाटी गूळ घालून घेतला. गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण खूप घालू नका, नाहीतर लाडू सैलसर होतील. तर हे असं पिठाचं प्रमाण, पीठ आणि गूळ हे प्रमाण आहे असं ठेवा आणि लाडूचं पीठ मळून घ्या. आता मी गूळ खिसून घेतला नव्हता, चिरून घेतला होता. तर तुम्ही जर खिसून घेतलात ना तर काही हरकत नाही, चिरून घेतला असेल ना तर मग असं सगळं एकत्र करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र घेऊन मिक्सरला एक राऊंड फिरवायचा. आणि दुसरी महत्त्वाची टीप की हे लाडू करताना पीठ जर का कोरडं वाटलं तर फक्त दोन चमचे अजून तूप घाला, एक चमचाभर किंवा दोन चमचे. दूध घालू नका, पाण्याचा हात लावू नका, नाहीतर मग हे लाडू टिकत नाहीत, बुरशी येते किंवा खराब होतात, वास येतो. तुपामुळं वास येत नाही. आणि जर का तुमच्याकडं वेलदोड्याची पूड चालत असेल किंवा आणखी काही चालत असेल ना तर बिनधास्त लाडूमध्ये मिसळा. गुळापासून तयार केलेले आहेत त्यामुळं अगदी शुगरच्या माणसांनासुद्धा एखादा तुम्ही हातावर ठेवू शकता. मस्त असे लाडू होतात.
तुमची क्वांटिटी वाटीच्या प्रमाणात वाढवा. एका वाटीमध्ये दहा लाडू मध्यम आकाराचे झालेले आहेत, म्हणजे एक वाटी पिठामध्ये त्या प्रमाणात तुम्ही हे करा. कुठेही प्रसादाचे द्यायचे असू देत किंवा घरी खायला असू देत, एकदा करून ठेवा आणि नऊ दिवस पुरवून खा. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि हो, एक छानशी कमेंट करायला अजिबात विसरू नका. मला असं वाटतं की महाराष्ट्रीयन पदार्थ जसे जगप्रसिद्ध आहेत ना, म्हणजे जशी पुरणाची पोळी, खमंग चकली, मोदक, तसंच आपले महाराष्ट्रीयन पारंपरिक खेळसुद्धा जगप्रसिद्ध झाले पाहिजेत. आणि हेच पारंपरिक खेळ म्हणजे खरं तर हल्लीच्या मुलींना मुलांना माहितीच नाही आहे की भोंडला खेळतात. आणि भोंडल्याच्या वेळी अगदी आपला कस लागावा अशा खिरापती कराव्या लागतात की पटकन ओळखली नाही पाहिजे, मग पदार्थात व्हेरिएशन काय येईल किंवा नवीन पद्धतीनं कसा करता येईल आणि तो खिरापत म्हणून कसा देता येईल. तर खरंच ज्यांनी माझं माझ्या वयाचे आहेत आणि बालपण अनुभवले ना, त्या खरंच तुम्हाला सांगतील की भोंडला म्हणजे काय असतो. हादगा बसवायचा, हत्तीचं चित्र काढायचं किंवा रांगोळी काढायची, मैत्रिणी गोळा करायच्या, प्रत्येकीनं फ्रॉकच्या ओट्यात किंवा डब्यामध्ये काहीतरी खिरापत आणायची आणि पहिल्या दिवशी एक गाणं, दुसऱ्या दिवशी दोन गाणी, असं हस्तनक्षत्र चालू झाल्यापासून सोळा दिवस सोळा गाणी म्हणायची. आणि हा भोंडला प्रत्येकीच्या दारात असायचा आणि प्रत्येकीनं याचं व्रत करायचं. सोळाव्या दिवशी नदीवर जाऊन किंवा पाणवठ्यावर जाऊन तो हत्तीचा पाट धुवायचा आणि थालीपीठ उसळीचा नैवेद्य करायचा. किती मजा यायची, प्रत्येकीच्या अंगणात भोंडल्याची गाणी वाजायची. आता ना अगदी कधीतरी कार्यक्रमाचा पार्ट म्हणून महाभोंडला होतो. तर मला असं वाटतं की पुन्हा हा मुलींचा खेळ सुरू झाला पाहिजे. तुम्हालाही जर का वाटत असेल ना तर खरंच एक कमेंट करा, मी भोंडल्याची गाणी तुम्हाला पाठवते. सोळा गाणी तरी माझी व्यवस्थित पाठ आहेत, ती तुम्ही म्हणा, ऐका, माझ्या पाठोपाठ म्हणा आणि एकमेकीला शेअर करा. चला, बोलत बोलत किती मस्त असे लाडू तयार झाले. त्याच्यावरती एक एक काजू टोचला म्हणजे मुलं खुश आणि तुम्ही पण खुश. पौष्टिक असे उपवासाचे साबुदाणा पिठाचे गुळाचे लाडू. साखर वापरलेली नाही आहे, गुळाचा प्रमाणात वापर आहे, त्यामुळं खायला तर एकदम पौष्टिक होतील. यामध्ये तुम्हाला बघा की अजून काही ड्रायफ्रूट्स लावायचे आहेत का. मनुका हवा असेल मनुका, काजू हवा असेल काजू लावा. मस्त मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत साबुदाणा पिठाचे लाडू.